ऐश्वर्या, ए ऐश्वर्या, अगं इकडे बघ, तुझ्यासाठी मी काय आणलंय ते. असं म्हणत समीरनं आपल्या बॅगमधून दोन ग्लास आणि दोन वाट्या बाहेर काढल्या आणि ऐश्वर्याच्या समोर ठेवल्या. तसा ऐश्वर्याच्या डोळ्यासमोर दोन महिन्यापूर्वीचा तो प्रसंग जसाच्या तसा उभा राहिला. डोळ्यात आसवं जमा झाले. त्या आसवांच्या धुक्यात तिला मागचं सारं काही हळूहळू दिसायला लागलं होतं. साधारण चार वर्षे झाले असतील लग्नाला. घरची परिस्थिती बेताचीच. बेताची म्हणण्यापेक्षा हलाखीचीच होती. श्रीमंत बापाची लाडकी कन्या. गरिबी, काटकसर, टंचाई इत्यादी शब्द तिच्या डिक्शनरीत येण्याचे काहीच कारण नव्हते. याच्या अगदी उलट समीरच्या घरची परिस्थिती. अठरा विश्वे दारिद्र्य जणू पावलीच पुजलेली. हौस, चैन या गोष्टी त्याला स्पर्शही करू शकत नव्हत्या. भरपेट खाणे हा शब्द केवळ पुस्तकात वाचूनच माहीत होता. तोंडाची अन भाकरीची भेट अगदी दुरापास्त होत होती. दहा बारा वर्षाचा असतानाच पडलेल्या दुष्काळानं समीरच्या घरासहित सर्व गाव होरपळलेलं होतं. लागोपाठ दोन तीन वर्ष सलग दुष्काळानं पुढच्या दहा पंधरा वर्षाची परिस्थिती हलाखीची करून ठेवली होती. मात्र एक चांगली गोष्ट होती. कशाही परिस्थितीत जीव जगण्याची जिद्द माणसात निर्माण होत होती. येईल त्या परिस्थितीला सामोरे जाण्याची मानसिक तयारी बहुतेकांची होत होती. त्यांच्यातीलच एक म्हणजे समीर. याच्या दहा वर्षापासूनच समीर स्वकष्टाने जगायला शिकला होता. मिळेल ते काम करून मिळेल तेवढ्या पैशात शाळेचा खर्च भागवून स्वतःचे पोटही भरत होता. दुसऱ्यांच्या घरी पाणी भरणे, बंधाऱ्यावर खोदकाम करणे, जंगलात लाकडे तोडणे, सरपण जमा करणे, तलावाच्या कामावर जाणे, एवढेच काय निंदणी, खुरपणी, लावणी, कापणी इत्यादी शेतीची कामे करतच समीर लहानाचा मोठा झाला होता. परिस्थितीच्या चटक्यांनी तावून सुलाखून पक्का झालेला होता. शिक्षण सुरू असतानाच घरात समीरच्या लग्नाचा विषय चर्चेला जाऊ लागला. घरात शेतात कामाला माणसं कमी पडतात म्हणून हक्काचं एखादा माणूस घरात यावं हा त्या मागचा उद्देश. वधू संशोधन सुरू झाले, परंतु गरिबीच्या परिस्थितीतील मुलाला मुलगी कोण देईल? समीर इकडे शिक्षण घेत होता, तिकडे वधू संशोधन सुरूच होते. खूप बघितल्यावर एक जवळच्याच नात्यातील नातेवाईकांनी खूप पुढचा विचार करून आपली लाडकी मुलगी तिथे द्यायला धाडसी निर्णय घेतला होता. मुलगा विशाल आहे.
चारित्र्यवान आहे, होतकरू आहे, कष्टाळू आहे, शिक्षण घेत आहे. पुढे मागे नोकरीला लागला तर हाच मुलगा भरमसाठ हुंडा देऊनही आपल्या हाती लागणार नाही. त्यापेक्षा आत्ताच कमी खर्चात लग्न होऊन जाईल असा विचार करून ऐश्वर्याच्या वडिलांनी समीर आणि ऐश्वर्याचे लग्न लावून दिलं होतं. ऐश्वर्या लग्न करून नव्या घरात आली. नव्याचे नऊ दिवस कौतुक करण्यात निघून गेले. आता काम करावे लागणार होते. ऐश्वर्याला काम फारसे जमत नव्हते. सगळे तिला हसायचे, तिला अपमान वाटायचा, पण नाईलाज होता. तिने अपमान सहन करत हळूहळू सर्व कामं शिकून घेतले होते. पण तरीही घरात फारसं कोणी तिला नीट बघत नव्हते. कधी कधी मुद्दामहून तिला मानसिक त्रास द्यायला सुरुवात झाली. नको नको ते आरोपही केले जाऊ लागले. कधी कंटाळून माहेरी गेलेली ऐश्वर्या तिच्या बरोबरच्या मुलींचे फुललेले संसार बघून नाराजही व्हायची. तिच्या मैत्रिणी तिला शहरातल्या मुलामुलींच्या प्रेमकहाण्या रंगवून सांगायच्या. कुणी एखादी उगीचच तिला सांभाळून राहा असा फुकटचा सल्लाही न मागता द्यायची. जग हे असंच असतं ना, सरळ चालणाऱ्याला कधीच सरळ चालू देत नाहीत. उगीचच त्याला संभ्रमित करतील, नको असलेले रस्ते दाखवतील. हेच ऐश्वर्याच्या बाबतीत घडू लागले होते. समीर शहरात राहतो तेव्हा त्याचेही असे काही होणार नाही याची काय खात्री, असेही कुणी तिला पटवून द्यायचा प्रयत्न करावे. ती आणखीनच उदास राहू लागली. सासरला आल्यावरही तिच्याशी कुणी नीट बोलत नव्हते. अशा उदासीतून तिच्या हातून अजूनच छोट्या मोठ्या चुका घडायच्या. तिचा घरात फारसा उपयोग होत नव्हता. हे पाहून घरच्या लोकांनी तिला घरातून निघायला इच्छा होईल अशा प्रकारे त्रास द्यायला सुरुवात केली होती. समीरला ही गोष्ट कळली तेव्हा त्याने खूप विचार करून तिला सोबत घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. आणखी एक जबाबदारी खांद्यावर घेऊन समीर शहरात राहायला आला होता. ऐश्वर्याशी लग्न करून शिक्षण, नोकरी आणि संसार अशा तिहेरी जबाबदारीत तो जगत होता आणि या संसारात त्याला ऐश्वर्याची समंजस अशी साथ मिळाली होती. एकच ताट, एकच ग्लास, एकच बिछाना, एवढेच काय, अंगावरचे कपडेही एकेकच, पण दोघेही एकमेकांना दमदारपणे तोंड देत होते. शेजारी राहायला आलेल्या नवीन जोडप्याचा सुखी संसार पाहून ऐश्वर्याच्या मनात कधीकधी निराशेचा भाव निर्माण होत व्हायचा. पण समीर समजूत घालायचा आणि ऐश्वर्या समजून घ्यायची. एक दिवस शेजारचे जोडपे घरी भेटायला आले. बसले, गप्पा केल्या. मात्र जाताना पाणी पिण्यासाठी भांड्यांचा विषय छेडून गेले. काय राव, तुमच्या घरात पाणी प्यायला एखादे भांडे जास्तीचे असूनही? ऐश्वर्याला पटले, पण समीरचा स्वाभिमान दुखावला गेला. तो ताडकन उत्तरला, हे बघ मित्रा, माझ्या घरात आल्यानंतर मी माझ्या पद्धतीनं अतिथींचा सन्मान माझ्या यथायोग्य पद्धतीने करतोच.
करतो आहे. त्या साधनांचा वापर करून मी त्यात काही उणे ठेवत नाही. माझ्या घरात आल्यावर कदाचित मातीच्या भांड्यातही पाणी द्यावे लागू शकते. तुला चालत नसेल तर माझ्याकडे येताना याचा जरूर विचार कर. नाही आलास तरी मला काही वाईट वाटणार नाही. मित्र निघून गेला, पण ऐश्वर्याला खूप वाईट वाटले. हा असला कसला संसार? आलेल्या अतिथीला पाणी द्यायला एखाद्या भांडे असू नये, त्याला काय संसार म्हणायचे? याला काय गृहिणी धर्म म्हणायचे? तिने समीरला हटकलेच. तुमचा तो मित्र काय चुकीचं बोलला? बरोबर होते त्याचे. तुम्ही त्याला असे बोलायला नको होते. ते काही नाही, या महिन्यात चार पाच ताटं, वाट्या, ग्लास आणायलाच पाहिजे. खूप झाले आता, नाही सहन होत मला हे सारं. समीर काहीही बोलला नाही. गुपचूप ऐकून घेतलं. जेवणाचा डब्बा उचलून कामावर निघून गेला. समीरचा पगाराचा दिवस आला. पगार झाला तसा समीर पगाराचे पाकिट घेऊन किराणा दुकानावर गेला. त्यांच्याकडून महिन्याच्या किराणाचे बिल घरी घेऊन घरी आला. पगाराचे पाकिट आणि तो बिलाचा कागद तसेच दूध, घरभाडे याची सर्व कागदावर रक्कम लिहून ते सर्व ऐश्वर्याच्या हातात दिले आणि सांगितले, हे बघ, मला फक्त दोन वेळेस जेवायला पाहिजे, जे देशील तेच. बाकी तुला या पैशात काय काय करता येईल ते ठरव आणि कर. माझी काहीही हरकत असणार नाही. ऐश्वर्याच्या लक्षात आले, समीर दुखावला गेलाय. एवढ्या पैशात हे सारे करणे आपल्या आवाक्याबाहेरचे आहे. तिने माफी मागितली. पुन्हा कधीही कुठलीही मागणी न करण्याचे तिने मनाशी ठरवले. समीर थोडंसंच गालात हसला. त्याची मात्रा बरोबर लागू पडली होती. त्यानेही मनात ठरवले, बिचारी सांगेल तसे ऐकते, तिला नाराज नाही करायचे. जमेल तसे जमेल तेव्हा घरात लागणाऱ्या वस्तू आपणच आणायच्या. तिने नाही म्हटले तरी आणायच्या. संसाराला लागणाऱ्या गोष्टी आपणच नाही आणणार तर कोण आणतील, असा विचार त्याने मनाशी पक्का केला. दोघांनी जेवण केले. ऐश्वर्याचे काम आटोपून झाल्यावर दोघेही शांतपणे झोपी गेले. अशा छोट्या छोट्या गोष्टीचं हळूहळू वादळाचं रूप घेऊन संसाराला उद्ध्वस्त करत असतं, नाही का? हे वादळ आत्ता सध्या तरी टळलं होतं. तेव्हापासून समीरने प्रत्येक प्र पगाराच्या दिवशी कुठे वाटी, कुठे ग्लास तर कुठे ताट घ्यायला सुरुवात केली होती. त्यातलाच आजचा हा गोड प्रसंग होता. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.